Hello friend, स्वागत आहे आपल्या Foodworldमध्ये. तर नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे संक्रांत आणि संक्रांतीमध्ये आवर्जून केले जाणारे असे काही पदार्थ जे आहेत ते आज आपण बनवणार आहोत. त्या पदार्थांमधील एक पदार्थ आज जो आहे तो आपण बनवणार आहोत. तर काय बनवणार आहोत, काय असणार आहे स्पेशल, नक्की तुम्हाला कळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे एक वाटी या प्रमाणामध्ये आपण सफेद तीळ घेतलेले आहेत आणि त्यासोबतच पाव वाटी या प्रमाणामध्ये शेंगदाणे घेतलेले आहेत. तर इथे बघू शकता शेंगदाणे जे आहेत ते तव्यावरती खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. गॅस आपण मध्यम ठेवलेला आहे. मध्यम गॅसवरती 3 ते 4 मिनिटं शेंगदाणे जे आहेत ते आपण खरपूस असे भाजून घेणार आहोत. तर बघू शकता छान असे खरपूस असे भाजले गेलेले आहेत आणि त्यानंतर आपण काढणार आहोत एका वाटीमध्ये. तर काय पदार्थ असणार आहे, काय स्पेशल असणार आहे, तर इथे बघू शकता शेंगदाणे जे आहेत ते एका वाटीमध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर पाव वाटी हे प्रमाण जे आहे ते आपण शेंगदाण्यांचं घेतलेलं आहे आणि त्यासोबतच इथे गूळ घ्यायचा आहे. तर गूळ इथे आपण चिक्कीचा गूळ जो आहे तो वापरलेला आहे. ते इथे बघू शकता ज्या वाटीच्या प्रमाणामध्ये आपण सफेद तीळ घेतलेले त्याच वाटीच्या प्रमाणामध्ये आपल्याला गूळ देखील घ्यायचा आहे. ते इथे आज आपण तीळ गुळाची बर्फी बनवणार आहोत, वड्या बनवणार आहोत. तर त्यासाठी फक्त आणि फक्त इथे चिक्कीचा गूळ जो बाजारामध्ये उपलब्ध असतो तोच गूळ जो आहे तो आपल्याला या ठिकाणी वापरायचा आहे. दुसरा कुठलाही गूळ या ठिकाणी घ्यायचा नाही आहे. त्यामुळे वड्या ज्या आहेत छान आपल्या खुसखुशीत होतात, नरम होतात. ते इथे बघू शकता एक वाटी सफेद तीळ घेतलेला आहे, एक वाटी गूळ घेतलेला आहे, पाव वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घेतले तरी देखील चालतील, पण शेंगदाणे टाकल्यामुळे छान असा खरपूसपणा येतो, छान असे कुरकुरीत आणि छान असे खमंग असे जे आहेत वड्या ज्या आहेत त्या आपल्या लागतात. त्याचा जो स्वाद आहे खूप सुंदर असा लागतो. त्यासाठी आपण इथे भाजलेले शेंगदाणे जे आहेत ते घेतलेले आहेत. तर शेंगदाण्याचे ज्या साली आहेत त्या थोड्याशा काढून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर मिक्सरमध्ये आपण टाकणार आहोत. तर थोडं थोडं करून हे मिश्रण जे आहे ते आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता आपण तीळ जे घेतलेले आहे ते सुरुवातीला जे घेतलेले ते भाजलेले तीळ होते, त्यामुळे आपण हे परत जे आहे ते भाजलेले नाही आहेत, म्हणून या ठिकाणी बघू शकता थोडं थोडं करून आपण या ठिकाणी डायरेक्ट मिक्सरमध्ये जे आहे ते बारीक करून घेणार आहोत. जर कच्चे तीळ असतील तर भाजून मग वापरले तरी देखील चालतील, पण या ठिकाणी भाजलेले तीळ घेतलेले त्यामुळे या ठिकाणी नंतर जे आहे ते जसे आपण शेंगदाणे भाजले तसे तीळ जे आहे ते आपण भाजून घेतलेले नाही आहेत. नुसते जे तीळ जसे होते तसेच पद्धतीमध्ये आपण जे आहे ते वापरलेले आहेत आणि छान अशी पावडर जी आहे ते आपण याची करून घेतलेली आहे.
त्यासोबतच इथे एका भांड्यामध्ये पाव चमचा तूप जे आहे ते गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला गूळ जो आहे तो टाकायचा आहे. तर इथे कोणताही पाक न करता बिना पाकाच्या वड्या ज्या आहेत त्या आज आपण बनवणार आहोत. तर बघू शकता थोडंसं पाणी टाकून गूळ जो आहे तो आपल्याला वितळून घ्यायचा आहे. अगदी 2 चमचे या ठिकाणी पाणी जे आहे ते आपण टाकलेलं आहे आणि गूळ जो आहे तो फक्त आपल्याला या ठिकाणी वितळून घ्यायचा आहे, कोणताही पाक करायचा नाहीये. मध्यम गॅसवरती 2 ते 3 मिनिटांमध्ये गूळ जो आहे तो छान असा वितळला जातो आणि त्यामध्येच आपल्याला टाकायचा आहे चिमूटभर या ठिकाणी वेलची पावडर. आणि वेलची पावडर टाकल्याच्यानंतर पुन्हा एकदा हे सगळं जे आहे ते आपल्याला एकजीव करायचं आहे, मिक्स करायचं आहे. तर बघू शकता या ठिकाणी गूळ जो आहे फक्त आपण वितळून घेतलेला आहे, कोणताही पाक या ठिकाणी केलेला नाहीये. आणि त्यानंतर जी मिक्सरला बारीक केलेली पावडर जी आहे तीळ आणि शेंगदाण्याची ती या ठिकाणी आपण वापरलेली आहे. आणि हे सुद्धा मिश्रण जे आहे ते आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. त्यामध्ये बघू शकता जितक्या प्रमाणामध्ये आपण तीळ घेतलेलं तितक्याच प्रमाणामध्ये आपण या ठिकाणी गुळाचा देखील या ठिकाणी वापर केलेला आहे. आणि हे सर्व मिश्रण जे आहे ते आपल्याला 1 ते 2 सेकंद फक्त आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ताटाला या ठिकाणी तूप लावून घेतलेलं आहे आणि तुपामध्ये जे मिश्रण जे आपण तयार करून घेतलेलं ते या ठिकाणी टाकायचं आहे. तर बघू शकता हे मिश्रण जे आहे ते ताटामध्ये आपण टाकलेलं आहे आणि छान असं पसरवून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपण कोणताही पाक न करता छान अशा तीळ आणि गुळाच्या वड्या ज्या आहेत त्याच आपण बनवणार आहोत. आणि बघू शकता छान असं मिश्रण जे आहे ते आपलं तयार झालेलं आहे. आणि हे मिश्रण पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्याच्या वड्या ज्या आहेत त्या आपल्याला पाडायच्या आहेत. तर बघू शकता अवघ्या काही मिनिटांमध्ये मिश्रण जे आहे ते थंड झालेलं आहे आणि त्याच्या आवडेल त्या आकारामध्ये आपण या ठिकाणी वड्या ज्या आहेत त्या पाडून घेणार आहोत. जर सुरीला हे मिश्रण जे चिटकत असेल तर या ठिकाणी सुरीला पाण्याचा किंवा तुपाचा हात लावला तरी देखील चालेल. तर इथे बघू शकता आपण चौकोनी आकारामध्ये वड्या ज्या आहेत त्या बनवून घेणार आहोत. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर आज आपण बनवलेला आहे मकर संक्रांत स्पेशल अशा तीळ आणि गुळाच्या वड्या. तर तयार झालेल्या आहेत आपल्या तीळ गुळाच्या वड्या. तर बघू शकता छान अशा मऊ लुसलुशीत वड्या ज्या आहेत त्या आपल्या तयार झालेल्या आहेत आणि वड्या देखील आपल्या छान अशा पाडून घेतलेल्या आहेत. आणि त्यासोबतच आपण या ठिकाणी करणार आहोत थोडीशी गार्निशिंग आणि तयार झालेल्या आहेत आपल्या वड्या. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. Thanks for watching.